संत तुकाराम महाराज यांच्या भावनिक आणि ज्ञानवाणीच्या शैलीतलं Abhang ओळी आहे. ते अभंगातून सांगतात, अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जन जे जातील, त्यांतून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा दुजियासी, वेळोवेळा त्यासी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळ उद्धरील सर्वांची ती. शरण गेलियाने काय होते अफळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. 1. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. या ओळीचा अर्थ, रात्रंदिवस फक्त परमार्थ म्हणजे भक्ती, साधना करावी. आडमार्गी म्हणजे वाईट व अधर्माच्या वाटा कधीही स्वीकारू नये. 2. आडमार्गी कोणी जन जे जातील, त्यांतून काढील तोची ज्ञानी. या ओळीचा अर्थ, जो खरा ज्ञानी आहे तो आडमार्गी गेलेल्या लोकांनाही योग्य मार्गावर आणतो. 3. तोची ज्ञानी खरा दुजियासी, वेळोवेळा त्यासी शरण जावे. या ओळीचा अर्थ, असा ज्ञानी पुरुष म्हणजेच खरी शरण. त्याच्या शरण गेल्यावर जीवनाचा खरा आधार मिळतो. शरणागतीचा महिमा अगाध आहे. 4. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळ उद्धरील सर्वांची ती. या ओळीचा अर्थ, केवळ स्वतःच नाही तर आपले संपूर्ण कुळही अशा संताच्या कृपेने तारले जाते. संपूर्ण कुळाचा उद्धार होतो. 5. शरण गेलियाने काय होते अफळ, तुका म्हणे कुळ उद्धरिले. या ओळीचा अर्थ, तुकाराम महाराज सांगतात की संतांच्या चरणी शरण गेल्यावर त्याचे फळ इतके महान असते की एकटा नव्हे तर सगळं कुळ उद्धरले जाते. रामकृष्ण हरी.